दोन आजोबांची पक्की मैत्री. एक रोमांचक आणि हृदयस्पर्शी कहाणी. विठ्ठल आणि गणपत एकाच गावचे, एकाच वयाचे आणि अनेक वर्षांपासूनचे मित्र. दोघांची मैत्री म्हणजे गावासाठी एक आदर्श होती. तरुणपणी खांद्याला खांदा लावून शेतीत राबणारे हे दोघे उतारवयातही एकमेकांच्या साथीने दिवस कंठत होते. विठ्ठल जरा शांत आणि विचारशील स्वभावाचा, तर गणपत बोलका आणि मनमोकळा. दोघांच्या स्वभावातील फरक असूनही त्यांच्या मैत्रीच्या बंधनात कधीही तडा गेला नाही. आज दोघांनाही 70 पार झाली होती. शरीर थकले असले तरी दोघांचे मन अजूनही तरुण होते. सकाळी गावातल्या मारुतीच्या मंदिरात भेटणे, पारावर बसून गप्पा मारणे, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होणे हा त्यांचा नित्यक्रम होता. त्यांच्या गप्पांमध्ये भूतकाळातील आठवणी, गावातील घडामोडी आणि भविष्यातील बेत असायचे. एक दिवस गणपत आजारी पडला. त्याला चालणेही मुश्किल झाले. विठ्ठल त्याच्या घरी रोज जायचा, त्याला औषध पाणी करायचा आणि त्याच्याजवळ बसून त्याला धीर द्यायचा. गणपतला विठ्ठलच्या येण्याची आतुरतेने वाट बघायची. विठ्ठल आल्यावर त्याला हुरूप यायचा आणि दोघे पुन्हा त्यांच्या गप्पांच्या दुनियेत रमून जायचे. काही दिवसांनी गणपत बरा झाला, पण त्याचे शरीर पूर्वीसारखे धडधाकट राहिले नाही. त्याला आता कुणाच्या तरी आधाराची गरज भासायची. विठ्ठलने त्याला कधीही एकटे सोडले नाही. जिथे गणपतला जायचे असेल तिथे विठ्ठल त्याचा हात धरून त्याला घेऊन जायचा. एक दिवस दोघांनी ठरवले की त्यांनी त्यांच्या तरुणपणी पाहिलेले स्वप्न पूर्ण करायचे. त्यांचे स्वप्न होते त्यांच्या गावाला लागून असलेल्या डोंगरावर असलेल्या एका प्राचीन मंदिराला भेट देणे. तरुणपणी वेळेअभावी किंवा इतर जबाबदाऱ्यांमुळे त्यांना कधीही तिथे जाता आले नव्हते. आता दोघांनाही वाटले की आयुष्याच्या संध्याकाळी एकदा तरी त्या मंदिराला भेट द्यावी. पण डोंगरावरचा रस्ता खूप खडतर होता. दोघांचेही शरीर आता पूर्वीसारखे साथ देत नव्हते. गावकऱ्यांनी त्यांना खूप समजावले, पण दोघांनीही आपला निर्धार पक्का ठेवला होता. त्यांनी ठरवले होते की ते दोघे सोबत जाणार आणि सोबतच परत येणार. एका सकाळी दोघांनी आपली तयारी केली. विठ्ठलने एक मजबूत लाठी घेतली आणि गणपतचा हात धरून ते डोंगराच्या दिशेने निघाले. रस्ता खूप कठीण होता. अनेक ठिकाणी त्यांना थांबून विश्रांती घ्यावी लागत होती. गणपतला तर प्रत्येक पावलावर त्रास होत होता, पण विठ्ठल त्याचा हात घट्ट पकडून त्याला पुढे चालण्याची प्रेरणा देत होता. वाटेत त्यांना अनेक अडचणी आल्या. कधी निसरड्या वाटेने चालावे लागले, तर कधी उन्हाच्या तडाख्याने त्रास झाला. पण दोघांनीही हार मानली नाही. त्यांच्या मनात एकमेकांना मदत करण्याची आणि त्यांचे स्वप्न पूर्ण करण्याची तीव्र इच्छा होती. अखेरीस अनेक तासांच्या अथक प्रयत्नानंतर ते दोघे मंदिराच्या पायथ्याशी पोहोचले. दोघांच्याही चेहऱ्यावर थकवा होता, पण त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसत होती. त्यांनी एकमेकांकडे पाहिले आणि त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हसू उमलले. मंदिरात गेल्यावर दोघांनी देवाला नमस्कार केला आणि आपल्या मैत्रीसाठी त्याचे आभार मानले. बाहेर आल्यावर त्यांनी डोंगराच्या माथ्यावरून खाली पाहिले. त्यांचे गाव त्यांना शांत आणि सुंदर दिसत होते. त्या क्षणी दोघांनाही खूप आनंद झाला. परत येताना दोघांनाही अधिक त्रास झाला, पण त्यांच्या मनात मंदिराला भेट दिल्याचे समाधान होते. विठ्ठलने गणपतला अक्षरशः उचलून धरले आणि त्याला सुरक्षितपणे खाली आणले. त्या दिवसानंतर दोघांच्या मैत्रीची गोष्ट गावात आणखी पसरली. लोकांनी त्यांच्या निस्वार्थ प्रेमाचे आणि एकमेकांना साथ देण्याच्या वृत्तीचे कौतुक केले. विठ्ठल आणि गणपतची मैत्री केवळ दोन व्यक्तींची मैत्री नव्हती, तर ती एक प्रेरणा होती.
खरी मैत्री कोणत्याही परिस्थितीत टिकून राहते आणि माणसाला त्याच्या ध्येयांपर्यंत पोहोचायला मदत करते. त्यांची ही रोमांचक आणि हृदयस्पर्शी कहाणी आजही गावात मोठ्या आदराने सांगितली जाते.